नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. आणि आज आहे संकष्टी. मस्त आंघोळ वगैरे झाली, केस वगैरे धुतली आणि आज आहे नाश्त्याला गोड शिरा. केळं टाकून केले, म्हणजे जसा प्रसादाला शिरा असतो ना तसा बनवल्या आईने. आईला मी सांगितलं होतं की तसाच शिरा बनव, मला प्रसादा प्रसादवाला जो शिरा असतो ना तो खूप जास्त आवडतो.
छान झालं बघ.
तर आईने बनवलाय, तो नाश्त्याला आज आम्ही खातोय. आज संकष्टी पण आहे म्हणून नैवेद्य म्हणून गोड शिरा सुद्धा बनवलाय, आता खातोय. आणि मग आज आम्हाला बनवायचा आहे आई गाजरचा हलवा ना.
हा, गाजर मोदक नाही आज करणार.
आज मोदक नाही म्हणून आई बोलली हम्म
नेहमी मोदक करतो ना, आज वेगळं काहीतरी.
म्हणून आज आम्ही गाजरचा हलवा बनवणार आहोत. तर आज आई तुम्हाला दाखवेल की आम्ही गाजरचा हलवा कसा बनवतो. स्पेशली आईच बनवणार आहे, मी तिला मदत करणार आहे. आता पटकन नाश्ता करतोय आणि मग तयारीला लागतो. आणि आता मी आले जरा वरती टेरेसवर ऊन घ्यायला. आणि इकडे ह्या दोघांचं चालू आहे, पप्पा आणि प्रीतचं धुतायत, टेरेस धुतायत. आ आणते टेरेसची क्लिनिंग चालू आहे. कारण का आता धुरळा खूप जास्त येतोय, काळं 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 सगळं निघते, डस्ट.
धुक्यासोबत आलेला धुरळा, रस्त्यावरची धूळ.
हम्म तर पप्पा आहेत तर धुवून काढतोय पूर्ण टेरेस, पूर्ण असं काळं काळं झालंय. आणि तेच घरामध्ये मग पाय घेऊन जातो खाली, म्हणून विचार केला पाणी आहे तर धुवून काढूया सगळं.
पाय घेऊन येते.
झाडू घ्यायला पाहिजे रे, वायपरनी किती होणार. असं चालू आहे सकाळ सकाळ दोघांचं. आणि आता आले मी किचनमध्ये आईला मदत करायला. तर आईने ऑलमोस्ट अर्धं काम केलंय, अर्धं काम मी करायचे. आता दूध इथे तापत ठेवलेलं आहे, त्याला आटवायचं आहे गाजरचा हलवा बनवण्यासाठी. आणि आज गाजर आपण सोप्या पद्धतीने, म्हणजे गाजरचा हलवा आपण सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. आईची एक ट्रिक आहे, ते तुम्हाला मी दाखवते कशा पद्धतीने ती बनवते ते, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, अर्धा तासाच्या आत तुमचा गाजरचा हलवा रेडी होईल. तर आई तुम्हाला दाखवेल आता. तर कुकरला लावलेत आईनी गाजर. तर तिने काय केलंय, गाजरच्या अशा छोट्या छोट्या फोडी केल्यात, बारीक कापलंय आणि कुकरमध्ये शिजून घेतलाय मेन म्हणजे पहिले.
एक शिट्टी दिली आणि मग नरम होतात ना ते.
हां हां आणि मग त्याला ना आता आपण हा जो पावभाजीचा मॅशर असतो ना त्यांनी मॅश करणार आहोत.
असे झालं हे बघ, है ना.
म्हणजे ह्याच्याने ना आपल्याला खिसायला नको, आपला वेळ वाचतो. तर ही ट्रिक मला आईची आवडली. ही बहुतेक हिनीमध्ये युट्यूबवरच बघून केलेली दिसतंय.
वेळ पण कमी जातो ना.
<laughs> हम्म
आणि आता सकाळची वेळ आहे, जेवण बनवायचं, गॅस पण मोकळा पाहिजे.
हम्म तर ही आयडिया मला आवडली मात्र, म्हणजे खिसा खिसण्यामध्ये वेळ नको आपल्याला घालवायला, म्हणून पहिले तिने कुकरमध्ये शिजून घेतलंय गाजर दोन तीन शिट्ट्या देऊन.
होते छान छान होते बा बारीक.
हम्म शिजला परफेक्ट बघ.
हा,
त्याला मॅश करू आणि इकडे दूध
दूध आणि साखर मध्ये आटवायचं
हा आटवत ठेवायचं की आपला गाजरचा हलवा रेडी होईल.
तुपामध्ये जरा परतवते जरा आता.
ओके, बघ, परफेक्ट मॅश झालाय ना?
आज तू बनवणार संकू गाजर का हलवा?
तुला काय वाटतंय कोण बनवणार गाजर हलवा? तीचसाठी स्पेशल. आई किती चमचे टाकू?
हा, दोन चमचे टाक.
तुपामध्ये थोडस त्याला परतून घेऊया. हे बघ आईची आयडिया बघ, खिसायला नको ना म्हणून तिने कुकरला पहिले गाजर शिजून घेतला असा आणि त्याला मॅश केला, तर एकदम बघ परफेक्ट झाला ना. आणि त्यात तूप आई तापलं टोप
डिलिशियस.
मग टाक टाक तुझं.
डायरेक्ट होतो.
हा टाक, थोडं थोडं टाक, डायरेक्ट ओतता येणार नाही.
तर अशा तऱ्हेने रेडी झालेली आहे रेसिपी.
जरा तुपामध्ये भाजून घेतलं त्याला आणि आता आई टाकते दूध त्याच्यामध्ये. आटवायचं ना आई आता?
हा, आता आठवण.
एक लिटर दूध आहे ना?
हा, एक लिटर.
हम्म, म्हशीचं पाहिजे म्हणजे त्याला हे येतं नाही काय बोलतात
म्हशीचं दूध,
हम्म.
त्याला, त्याचा मावा तयार होतो.
मा मावा तयार होतो त्याचा.
आणि मग हे आटल्यानंतर मग त्याच्यामध्ये साखर टाकायची.
हा, साफ वाटायला पाहिजे आता.
ओके, मग त्याला गॅसवर असं हलवत राहायचं की आपला गाजरचा हलवा रेडी होईल. मस्त पटकन होईल अशाने.
हम्म. आता घाटाची गरज नाही, फास्ट ठेवू गॅस.
साखर वगैरे काय गोडपणासाठी.
ते झाल्यानंतर बहुतेक तरी नाही, सुकत आल्यानंतर.
सुकत आल्यानंतर टाक.
आता आता जस्ट
आता टाकते थोडा वेळ, पाणी सुटेल ना साखरेचा.
हम्म, हम्म, हम्म.
टाकते मी तर साखर, पाणी पण सुटेल.
ओके, आता गाजरचा हलवा तयार होत तर साईडला मी जेवण सुद्धा करू. हाय. आणि पप्पा आणि मी आता आहोत किचन मध्ये. पप्पा बनवतायत भाजी. पप्पांनी बनवलेली भाजी आम्हाला खूप जास्त आवडते, तर पप्पा बनवतात भाजी आणि मी गाजरचा हलवा बघते. दूध आटवते, मस्त झालाय, टेस्ट सुद्धा केली, साखर टाकले. आता थोडं सुकवायचंय आपल्याला म्हणून पाच दहा मिनिटं गॅसवरच ठेवलंय त्याला. आता हलवते, सुकल्यावर आपला गाजरचा हलवा रेडी होईल. झालाय बऱ्यापैकी, पण अजून थोडा आटायला हवं. हम्म, मस्त झालाय. थोडं कमी गोडच करतो, जास्त साखर नाही खात म्हणून थोडं कमी गोड केलाय, पण छान झालाय. आ आणि इकडे पप्पांची चालू आहे भाजीची तयारी. आज भाजी आहे मिक्स, हरभरे वगैरे आहेत. आणि मी इकडे हे बघते. आणि मस्त ग्रेव्ही करून घेतले पप्पांनी पहिले. पप्पांची पद्धत थोडी वेगळी आहे बनवण्याची, पण ते मस्त बनवतात. सगळे मसाले टाकून पहिले ग्रेव्ही बनवले आणि आता मग ते उकडलेले हरभरे टाकायचे त्याच्यामध्ये. ओके, झाला.
बटाटे नंतर टाकणार आहात का?
नंतर.
इकडे आई परत आलेली आहे, तिची भाजी सुद्धा चालू आहे. दोघं जण आहेत. आता टाकतात पप्पा हरभरे, वाटाणे सगळं मिक्स आहे वाटतं. आणि आपली सुकीवाली भाजी रेडी, कारण की आज आहे संकष्टी स्पेशल. दोघं पण करतायत काम. आणि आपला गाजरचा हलवा रेडी झालेला आहे. वरतून आईने टाकलेला आहे खसखस. जसा दुकानामध्ये मिळतो ना तसाच झालाय सेम, मस्त टेस्ट आलाय. या खायला गरम गरमच आहे. जेवणाची तयारी चालू आहे. भात ठेवलाय, वरण ठेवलंय आणि खसखस टाकलाय वरती. आणि आपलं हेट पण टाकलंस ना त्याच्यावर, काय जायफळ.
जायफळ टाकले, वेलची टाकली थोडी आणि साजूक तूप टाकले.
ओके,
कुठे असत ना
हा ठीक आहे, करा त्याला.
असा?
हा खेचा खेचा त्याला, नीट बसला नाही वाटतं. थांबा मी करते, थांबा.
थोडा कमी कर बरं.
आणि कमी नाही होतो पण तो नीट बसला नाही. पप्पांना सांगते हे कसं करायचं ते. मशीनमध्ये कांदा, हा बरोबर, ह्याच्यामध्ये टाका तो होल,
हे चिरला ग इथला. इकडे मी दाखवते ते.
तो होल बसव त्याच्यामध्ये ग. या दोघं आईला माहिती आहे, पप्पांना माहिती आहे, बसव. आणि जेवण रेडी आहे आमचं. संकष्टी स्पेशल किती पदार्थ बनवलेत बाप रे. भाजी असली की एका भाजीने नाही, दोन तीन भाज्या पाहिजे. वरण आहे, हरभऱ्याची भाजी आहे, हा त्या पाल्याची भाजी आणि मिरची.
हा शेकटाचा पाला. मी
हा मिरची मला खूप जास्त आवडते, पण कमी तिखटवाली. आणि भात. ताई भरते ताट.
हे मी बनवले हो, मी बनवले.
हो बरे बाबा, तुम्हीच बनवलेस.
चला जेवायला.
या जेवायला या.
इकडे नाईट शिफ्टच्या माणसांना पहिले जेवायला.
आज झोपच येत नाहीये.
हम्म जेवा आता आम्हाला वाढतो आम्ही. आणि आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं, भांडी वगैरे घासले आणि सगळेजण थोडेफार झोपायला गेलेले आहेत. प्रीत ॲज युजली नाईट शिफ्ट आहे त्यामुळे तो झोपायला गेला. आई बाप्पा पण थोडे आराम करतात. मी आहे आपला ब्लॉग एडिट करत बसलेली आहे. तर आजची तुम्हाला गाजर हलव्याची आमची सोपी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, म्हणजेच उद्याच्या ब्लॉगमध्ये. चलो बाय बाय.